नमस्कार. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे भाग दोन या चित्रपटाच्या संगीत अनावरण सोहळ्यात जमलेल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. नमस्कार, माझं नाव आहे आरजे ज्ञानेश्वरी. मीडियामधल्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींचं स्वागत. त्याचसोबत दिघे साहेबांच्या प्रतिमेला देखील आपण पुष्प अर्पण करणार आहोत. इथे दिघे साहेबांची खुर्ची तुम्हाला दिसत असेल, त्यासोबत ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या त्यांच्या वापरातल्या वस्तू होत्या, त्यामुळे एका अर्थी धर्मवीर आनंद दिघे साहेब स्वतः आपल्यासोबत आहेत असं म्हणायला हरकत नाही. ही हे जे सन्मान चिन्ह आहे ते फार महत्वाचं आणि खास आहे, कारण दिघे साहेबांचा आशीर्वाद त्या सन्मान चिन्हासोबत आपल्यासोबत आहे. खूप खूप धन्यवाद. आणि आता मी मगाशी आपण चाफ्याची फुलं.
इथे तर धर्मवीर हा केवळ चित्रपटच नव्हता, तर एक प्रबळ विचार देखील होता. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांच्या सामूहिक आग्रहातून, इच्छेतून, प्रेमातून आणि सपोर्टमधून एक निर्णय आकाराला येऊ लागला आणि तो निर्णय म्हणजे धर्मवीर भाग दोन नावाचा एक नवीन चित्रपट पुढे घेऊन येण्याचा. आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे ज्यामुळे खरं तर धर्मवीर भाग दोन पर्यंत आपण सगळेजण आज येऊन पोहोचलेलो आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं व्यक्तित्व इतकं मोठं आणि विशाल आहे की त्याला खरं तर एका चित्रपटात कसं तुम्ही सगळ्यांनी बांधलंय हे एक नवल आहे. पण पहिल्या भागात मिस झालेल्या काही गोष्टी असतील किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वातले अनेक नवीन पैलू असतील, ते सगळ्यांची बांधणी करून एक नवीन चित्रपट आकाराला आला आणि तो म्हणजे धर्मवीर भाग दोन. आणि आता तो तयार झालेला असून तो लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला देखील येणार आहे. झी स्टुडिओज आणि साहिल मोशन आर्ट्स प्रस्तुत, मंगेश जीवन देसाई आणि उमेश कुमार बन्सल निर्मित धर्मवीर भाग दोन हा सिनेमा नऊ ऑगस्ट रोजी हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. आणि आज आपण या चित्रपटाचा संगीत अनावरण सोहळा इकडे पार पाडणार आहोत. आता असं झालंय ना की आपण कॅलेंडरच्या हिशोबाने आपला दिनक्रम ठरवतो, नाही का? म्हणजे तारीख, वार, महिने हे सगळे कॅलेंडरच्या हिशोबाने आपण ठरवतो. पण जर तुम्हाला आठवत असेल तर मराठी महिने सुद्धा आहेत आणि मराठी महिन्यांमधला आषाढ महिना सुरू झालेला आहे. आषाढ महिना म्हटल्यानंतर एक फार महत्वाचा दिवस असतो आणि तो म्हणजे गुरुपौर्णिमेचा. इथे अनेक शाळेमधले माझे विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहेत आणि टीचर्स डे आपण कितीही सेलिब्रेट केला तरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या शिक्षकांसाठी एखादं फूल देणं हा अजूनही सुंदर अनुभव आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती जे हसू येतं आणि ते जे आशीर्वाद देतात तो आपल्यासाठी आयुष्यभर पुरण्यासारखा असतो. आणि खूपच सुंदर कोइन्सिडन्सेसचा आजचा खरं तर दिवस आहे. म्हणजे इंटरनेटला गुरु मानणारी जरी आजची पिढी असली तरी मला असं वाटतं की आयुष्यात गुरु म्हणण्यासारखी एक व्यक्ती येणं, त्यांनी शिष्य म्हणून आपला स्वीकार करणं आणि मग एखाद्या टिपकागदासारखं आपण त्यांच्याकडून गोष्टी शिकून घेणं हा एक खूप मोठा योग आहे, खूप नशिबाचा आणि भाग्याचा योग आहे. इथे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.